परभणीतून एक मोठी ब्रेकिंग समोर येते. काल परभणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळील घटनेच्या प्रतिकृतीची विटंबना करण्यात आली होती. यावरून आज परभणी शहरात बंद पाळण्यात आला. पण बंदला हिंसक वळण लागल्यानंतर आंदोलक आक्रमक झाल्यामुळे सकाळी दहा वाजल्यापासून वेगळेच वळण लागले. आंदोलकांनी काही दुकाने पेटवून दिली तर पोलिसांवर दगडफेकही करण्यात आली. आंदोलकांनी दंगल नियंत्रण पथकाच्या वाहनांवरही दगडफेक केली. पोलिसांनी दंगल आटोक्यात आणण्यासाठी अश्रुधुराच्या नळकांड्याही फोडल्या. परभणी शहरातील वातावरण अतिशय गंभीर बनले आहे. आंदोलकांनी काही वाहनांचीही जाळपोळ केली आहे. दगडफेकीत काही जण जखमी झाल्याची माहितीही समोर येत आहे. काल रात्रीपासूनच आंदोलक आक्रमक झाले होते. रात्री शहरात काही ठिकाणी टायर जाळून निषेध करण्यात आला होता. डॉक्टर आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ आंदोलक मोठ्या संख्येने जमत आहेत. त्यामुळे संपूर्ण शहरातील परिस्थिती गंभीर बनली आहे.